अठरा वर्षाचं वय इतकं देखील कमी नसतं जितकं लोक कमी समजतात. कमीत कमी माझ्यासाठी तरी ते वय खूप जास्त होतं, कारण की मी त्या अठरा वर्षांमध्ये जवळपास छत्तीस वर्षांचा प्रवास केला होता. माझ्या आईवडिलांना जेव्हा मी रात्रीच्या वेळी पाहायचे तेव्हा मला स्वतःवर कंट्रोल ठेवणं खूप कठीण व्हायचं. माझं पूर्ण शरीर घामाने भिजून जायचं. माझ्या आतमध्ये एक आग निर्माण व्हायची आणि मग त्यानंतर ती पूर्ण रात्र घालवणं माझ्यासाठी खूप कठीण जायचं. कदाचित हेच कारण होतं की अठरा वर्षांमध्ये माझं मन पूर्णपणे दूषित झालं होतं. मला प्रत्येक तो विचार यायचा जो विचार माझ्यासारख्या तरुण मुलीच्या मनात यायला नाही पाहिजे. आमचं घर एक खोलीचं घर होतं, ज्याच्यामध्ये माझे आई वडील, मी आणि माझी लहान बहीण आम्ही सर्व राहत होतो. आई वडिलांचं एका बाजूला अंथरूण असायचं आणि माझं आणि माझ्या बहिणीचं अंथरूण दुसऱ्या बाजूला. लहान बहीण जवळपास माझ्यापेक्षा सात ते आठ वर्ष लहान होती, त्यामुळे तिला याबद्दल इतकं काही माहीत नव्हतं, ज्या गोष्टींबद्दल मला आता समजू लागलं होतं. मी अर्ध्या अर्ध्या रात्री जेव्हा आईवडिलांचं बोलणं ऐकायचे तेव्हा माझे कान त्यांचं बोलणं ऐकण्यामध्ये मग्न व्हायचे. माझे वडील खूपच मनमोकळेपणाने आईसोबत बोलायचे. त्यांच्या त्या बोलण्यामध्ये खूपच प्रेम, खूप वासना असायची. जेव्हा माझी हिंमत होत नसे की मी उठून बसून राहावं आणि माझ्या वडिलांना सांगावं की मी अजूनही जागी आहे, माझ्यासमोर तरी हे सर्व करू नका, बोलू नका, परंतु माझ्यामध्ये इतकी हिंमत नव्हती. कधी कधी मी माझे डोळे अगदी घट्ट बंद करायचे, तर कधी डोळे एकदम बारीक करून त्यांना पाहायचे. कधी कधी तर माझ्या भावना माझ्यावर इतक्या हावी व्हायच्या की माझं मन करायचं की मी आता उठून बसावं आणि माझ्या वडिलांना पकडावं आणि बोलावं की आता बास करा, माझी सहनशक्ती आता संपत चालली आहे, मी अजून हे नाही पाहू शकत. परंतु मी फक्त त्याचा विचारच करत राहायचे. घराची परिस्थिती चांगली नव्हती. आम्ही खूप जास्त गरीब होतो आणि सोबत प्रत्येक रात्री ते सगळं सहन करणं, स्वतःच्या डोळ्यांनी स्वतःच्या आईवडिलांना अशा प्रकारे पाहणं, यामुळे माझ्या आतमध्ये एक वेगळीच आग निर्माण झाली होती. माझं मन करायचं की कोणीतरी मला असा भेटावा ज्याचा मी हात पकडावा आणि या घरातून कुठेतरी दूर निघून जावं आणि मग त्याच्यासोबत माझी प्रत्येक इच्छा पूर्ण करावी. परंतु हे देखील शक्य नव्हतं. माझ्या आयुष्यात असा कोणीच माणूस नव्हता. मग एके दिवशी मी एक निर्णय घेतला की मी घरातून बाहेर निघेन आणि माझं नशीब बदलवेन, एखादा जीवनसाथी निवडेन आणि त्या घरातून माझा जीव वाचवेन. मी अजून अशा प्रकारे तडफडत माझं आयुष्य घालवू शकत नाही. जेव्हा हीच गोष्ट मी माझ्या वडिलांना सांगितली की मला नोकरी करायची आहे, तेव्हा माझे वडील जोरजोरात हसू लागले आणि बोलू लागले, शिक्षणाच्या नावाखाली तू फक्त चौथीपर्यंत शिकली आहेस, तुला कोण काम देईल? इथे चांगलेली इथे चांगली शिकलेली मुलं इकडे तिकडे भटकत आहेत. वडिलांचं ते बोलणं माझ्या मनाला लागलं. मी रागातच वडिलांना म्हणाले, तुम्ही बघाच, चार दिवसातच मी नोकरी शोधूनच दाखवेन आणि मग हे घर सोडून निघून जाईन.
माझं बोलणं ऐकून बाबांनी रागाने मला पाहिलं आणि बोलू लागले, ठीक आहे, जा, तुझी हौस पूर्ण कर, परंतु जर चार दिवसात तुला नोकरी मिळाली नाही तर पुन्हा या घराचा उंबरठा उलटण्याबद्दल विचार देखील करू नकोस. वडिलांचं बोलणं ऐकून मला भीती वाटली होती, परंतु दुसऱ्याच दिवशी मी सकाळीच नोकरी शोधण्यासाठी बाहेर पडले. माझ्या आईला तर बोलण्याची काही मुभाच नव्हती. ती रात्रभर वडिलांचा तो त्रास सहन करायची आणि सकाळी लवकर उठायची आणि मग जेव्हा उठायची तेव्हा स्वतःचं थकलेलं शरीर घेऊन घरातली सगळी कामं तिला करायला लागायची. तिच्याजवळ तर बोलण्यासाठी काही शिल्लक नव्हतं. प्रत्येक रात्री वडिलांना सहन करणं तिच्यासाठी खूप कठीण होत होतं. नेहमीच बाबा नशेमध्ये यायचे आणि मग त्यानंतर ते ज्या प्रकारे वागायचे, दुसऱ्या सकाळी आई तर लाजेमुळे तिचं तोंड आमच्यापासून लपवून फिरायची. आईला अंदाज होता की मी आता तरुण झाले आहे आणि मला आता हे सर्व काही समजत आहे. त्यामुळेच आई नेहमीच तिच्या तोंडावर पदर ठेवायची किंवा माझ्यासोबत नजरच मिळवत नसे. या सर्वांना वैतागून तर मी नोकरी करण्याचा निर्णय घेतला होता, परंतु मला तर हे देखील माहीत नव्हतं की कोणत्या ठिकाणी जायचं आहे आणि तिथे जाऊन त्यांच्यासोबत काय बोलायचं आहे. बस मी फक्त अशीच घरातून बाहेर निघाले आणि रिक्षावाल्याला म्हणाले की मला अशा ठिकाणी घेऊन चल जिथे खूप साऱ्या कंपनी असतील आणि मला तिथे नोकरी मिळेल. जी काही जमापुंजी माझ्याजवळ होती ती सर्व जमापुंजी मी त्याच्या हातावर ठेवली आणि मग तो मला एका कंपनीच्या समोर घेऊन गेला. बोलू लागला, इथे रोज नवनवीन मुलींची भरती होते, तू देखील तुझं नशीब आजमावून पहा. मी त्याचे आभार मानले आणि कंपनीच्या आत गेले. तेव्हा समजलं की तिथे थोडं बहुत शिकलेल्या मुलींना ठेवलं जातं. मला समजत नव्हतं की काय करावं. वडिलांसमोर तर खूप मोठमोठ्या गोष्टी करून आले होते, परंतु या जगाच्या रीतीभाती मला काहीच माहीत नव्हत्या. मी रिसेप्शनिस्टला म्हणाले, मला मालकांना भेटायचं आहे, मला माझा प्रॉब्लेम स्वतः त्यांना सांगायचा आहे. माझं बोलणं ऐकून ती मुलगी मला अगदी निरखून पाहू लागली आणि मग बोलू लागली, सर प्रत्येकाला भेटत नाहीत. माझ्या डोळ्यांमध्ये अश्रू आले, परंतु तिला माझ्यावर काहीच दया आली नाही. मी बाहेर जायला निघाले तेव्हा माझी नजर एका मोठ्या गाडीकडे गेली, ज्याच्यामधून सूटबूट घातलेला एक उंच धिप्पाड माणूस उतरत होता. मला विश्वास होता की हाच कंपनीचा मालक असेल. तो जवळपास पंचावन्न वर्षांचा होता. माझ्या वडिलांपेक्षा देखील वयाने थोडा मोठा वाटत होता. त्याला बघून मला माझ्या वडिलांची आठवण आली आणि वडिलांचं ते बोलणं देखील, जे बोलणं, ज्या गोष्टी आई आणि बाबांच्या मध्ये व्हायच्या. मला विश्वास होता की या वयामध्ये माणूस नेहमीच भावनेमध्ये अक्षरशः वेडापिसा होतो. त्यामुळेच मी काहीतरी विचार करून माझी ओढणी बाजूला केली, ड्रेस थोडा खाली खेचला, माझे केस मोकळे सोडले आणि त्याच्याजवळ पोहोचले. मला कोणत्याही किमतीत ही नोकरी पाहिजे होती आणि सोबतच एखाद्याची सोबत देखील. मी हळूच त्या माणसाला म्हणाले, सर प्लीज माझं एकदा बोलणं ऐकून घेता का? त्या माणसाने एक दीर्घ नजर माझ्यावर टाकली आणि मग स्वतःच्या गार्डकडे पाहिलं. गार्डने सांगितलं की ही नोकरीसाठी इथे आली आहे. तो माझ्या सौंदर्याला अजिबातच दुर्लक्षित करू शकला नाही.
त्याने डोक्यापासून पायापर्यंत एक आरपार नजर माझ्यावर टाकली आणि मला त्याच्या मागे येण्याचा इशारा करत पुढे जाऊ लागला. मी देखील अगदी रुबाबात त्याच्या मागे मागे जाऊ लागले. तेव्हा रिसेप्शनिस्ट अगदी हक्काबक्का झाली, कारण की जेव्हा मी बाहेर निघाले होते तेव्हा माझा अवतार एका सभ्य मुलीप्रमाणे होता, परंतु आता मी स्वतःला अगदीच मोकळं केलं होतं. माझं सौंदर्य अगदी सगळ्यांसमोर आलं होतं. मी हसून रिसेप्शनिस्टकडे पाहिलं. मला असं वाटत होतं जणू काय मला पहिलं यश मिळालं आहे, परंतु मला काय माहीत होतं की मी स्वतः माझ्या बरबादीच्या वाटेवर पाऊल ठेवत आहे. मालक मला त्याच्या खोलीत घेऊन गेला आणि मग त्याच्यासमोर बसवलं. बोलू लागला, तुझी फाईल दाखव, जेणेकरून मी पाहू शकेन की तू नोकरीच्या लायकीची आहेस की नाही. माझ्याजवळ तर कोणतीच फाईल नव्हती. मी नकारार्थी मान हलवली आणि सांगितलं की मी शिकलेली नाही, परंतु मला नोकरी करायची आहे. तो काही वेळ मला शांतपणे पाहत बसला आणि मग उठून माझ्याजवळ आला. बोलू लागला, काय नोकरी करणार तू? तुला तर कोणीही नोकरी देणार नाही. मी खुर्चीवर बसलेले होते आणि तो अगदी माझ्याजवळ टेबलवर बसला होता. माझ्यासमोर थोडा वाकून बसला होता, ज्यामुळे माझा श्वास थांबू लागला. खूप मुश्किलीने मी म्हणाले की मला नोकरीची खूप गरज आहे, माझ्या घरची परिस्थिती चांगली नाही. माझं बोलणं ऐकून तो हसला आणि बोलू लागला, ठीक आहे, मग मी तुला एक नोकरी देण्यासाठी तयार आहे, परंतु तुला खूप मन लावून मेहनतीने काम करावं लागेल. मी अगदी हैराण झाले. त्या मालकाला पाहू लागले की माहीत नाही तो मला आता कोणती नोकरी ऑफर करणार होता. इतका अंदाज तर मला देखील होता की मला इतकी सहजासहजी कोणतीही नोकरी मिळू शकत नाही आणि घरातून बाहेर निघून तर मला या गोष्टीवर पुरेपूर विश्वास होता. त्यामुळेच मी मालकाला विचारलं की तुम्ही मला कोणती नोकरी देऊ इच्छिता? माझ्या मालकाने अगदी हळूवार माझ्या केसांना माझ्या खांद्यावरून मागे केलं आणि मग त्याची बोटं माझ्या मानेवरून फिरवत बोलू लागला, जर तुझी इच्छा असेल तर मी तुला माझी सेक्रेटरी ठेवू शकतो. प्रत्येक वेळेला माझ्यासोबत राहायचं, जिथे मी जाणार तुला तिथे यावं लागेल. मालकाचं वागणं असं होतं की ज्यामुळे एकदमच माझ्या अंगामध्ये करंट जाऊ लागला. पहिल्यांदाच एखादा परपुरुष माझ्या इतक्या जवळ आला होता. माझ्या भावना पुन्हा उफाळू लागल्या. रात्रीचा बाबांचं बोलणं माझ्या कानांमध्ये घुमू लागलं आणि मी शर्मेने माझी मान खाली घातली. परंतु ही नोकरीची संधी मी माझ्या हातातून घालवू इच्छित नव्हते. त्यामुळेच मी मालकाला म्हणाले, ठीक आहे, मला तुमची ही नोकरी मंजूर आहे. माझ्या त्या बोलण्यावर तो हसू लागला आणि बोलू लागला, आजपासूनच तुझी नोकरी सुरू कर. तुला या खोलीत माझ्यासोबतच राहावं लागेल. मी थोडं घाबरून विचारलं, माझं काम काय असेल? तेव्हा मालक उठून उभा राहिला आणि बोलू लागला, माझ्या कोटचं बटन उघड. मी एकदमच हैराणीने त्याला पाहू लागले. तेव्हा त्याने अगदी निरखून मला पाहिलं आणि बोलू लागला, तुझी नोकरी सुरू झाली आहे. मी लगेचच त्याच्या कोटचं बटन उघडलं. तेव्हा तो बोलू लागला, आता हा कोट काढून बाजूला त्या हँगरला लावून ठेव आणि सोबतच तुझी ओढणी देखील तिथेच लाव. माझी सेक्रेटरी आहेस, त्यामुळे तुला देखील फॅशनेबल राहावं लागेल.
मी त्याचा कोट काढून हँगरवर लावला आणि सोबतच माझी ओढणी देखील काढून तिथेच अडकवली. तो हसून बोलू लागला, बस तुला माझी फक्त अशीच कामं करायची आहेत. त्या विचित्र नोकरीमुळे मी जरा हैराण झाले आणि खुश देखील झाले, कारण की हे अजिबातच कठीण काम नव्हतं आणि त्याने मला चांगला पगार ऑफर केला होता. त्यामुळे मी त्याच्याच खोलीमध्ये बसले. काही वेळ तो ऑफिसची कामं करत राहिला आणि मग पुन्हा उभा राहिला. बोलू लागला, माझं आजचं काम संपलं आहे, मी पुन्हा परत जात आहे, तू देखील परत जा, आता उद्या सकाळी ये. मी घड्याळाकडे नजर टाकली, ते दुपारचे एक वाजले होते. इतक्या लवकर मला घरी जायला भेटणार होतं, त्यामुळे मी अगदी आनंदाने उभी राहिले आणि माझा अवतार ठीक केला आणि सरळ घरी पोहोचले. माझ्या वडिलांना मला नोकरी मिळाली ही बातमी सांगितली तेव्हा माझ्या वडिलांना विश्वासच बसला नाही. बोलू लागले, खोटं बोलतेस तू. परंतु जेव्हा मी माझ्या वडिलांना सांगितलं की मी ए टू झेड फॅक्टरीमध्ये नोकरी करत आहे, तेव्हा बाबांनी जसं तसं माझ्या बोलण्यावर विश्वास ठेवला. मग बोलू लागले, तू जे काही कमावशील माझ्या हातात ठेवायचं. वडिलांचं बोलणं ऐकून मला खूप राग आला, परंतु सध्या तरी मी काहीच बोलले नाही, कारण की माझ्या डोक्यामध्ये मी हा विचार अगदी पक्का केला होता की मला या नोकरीने माझं नशीब बदलायचं आहे. मला नोकरी मिळाली आहे या गोष्टीवर विश्वास बसल्यानंतर माझे वडील खूपच खुश झाले. मग ते स्वतः संध्याकाळी मिठाई घेऊन आले आणि मग त्यांच्या मित्रांकडे गेले. जेव्हा ते पुन्हा परत आले तेव्हा नशेमध्ये होते आणि मला आता चांगल्या प्रकारे ठाऊक होतं की आता पूर्ण रात्र काय होणार आहे. त्यामुळेच मी लगेचच बेडवर झोपून माझ्या अंगावर चादर घेतली. काही वेळच निघून गेला होता की बाबांनी आईला अगदी घट्ट मिठी मारली आणि पुन्हा तेच बोलणं सुरू केलं. बाबा पूर्ण नशेमध्ये होते आणि ते नशेच्या हालतमध्येच आईवर अत्याचार करत होते. मी माझे डोळे घट्ट बंद केले होते, परंतु आईचे हलके हलके आवाज माझ्या कानावर पडत होते. आई नेहमीप्रमाणे वडिलांकडे दयेची भीक मागत होती, परंतु नशेमध्ये असलेल्या वडिलांना आईचा विचार कधी यायचा? पूर्ण रात्र त्याच अत्याचारांमध्ये निघून गेली. आणि मग जेव्हा दुसऱ्या दिवशी मी कंपनीत पोहोचले तेव्हा काही वेळानंतर मालक देखील आले. ते खूपच आनंदी होते. बोलू लागले, आज आपल्याला शहराच्या बाहेर जायचं आहे, तिथे आपल्या नवीन कंपनीचं काम चालू आहे, तुला देखील सोबत यावं लागेल. मालकाचं बोलणं ऐकून मी घाबरले, कारण की मी तर कधीच शहराच्या बाहेर गेले नव्हते. परंतु ठीक आहे, काय करणार, ही माझी नोकरी होती, त्यामुळेच मी उभी राहिले. मी माझी ओढणी आधीपासूनच हँगरवर लावलेली होती आणि स्वतःचा अवतार अगदीच मोकळा केला होता, कारण की मला माहीत होतं मला नोकरी यामुळेच मिळाली आहे, कारण की मी खूप सुंदर होते आणि तशा अवतारात माझं सौंदर्य तर अजूनच आकर्षित करत होतं. मी एक नजर आरशात टाकली आणि मग मालकाच्या मागे मागे जाऊ लागले. परंतु याच्या आधी मी बाहेर निघेन रिसेप्शनिस्टने हळूच आवाज देऊन मला थांबवलं. मी थांबून तिच्या जवळ पोहोचले तेव्हा बोलू लागली, तुझ्या चांगल्यासाठीच बोलते, ही नोकरी करू नकोस. मला त्या मुलीच्या बोलण्यावर खूप राग आला. स्वतः तर शांतपणे बसून स्वतःची नोकरी एन्जॉय करत होती आणि मला भेटलेली हजार रुपयांची नोकरी मला सोडायला सांगत होती. मी तिरस्कारानेच एक नजर तिच्यावर टाकली आणि बाहेर निघाले.
मालक माझी वाट पाहत गाडीत बसले होते आणि मग गाडी सुरू झाली. थोड्या वेळातच आम्ही शहराच्या बाहेर पोहोचलो. तिथे एका जागेवर बिल्डिंगचं बांधकाम चालू होतं. मालकाने काही वेळ तिथलं निरीक्षण केलं, कामगारांसोबत थोडी चर्चा केली आणि मग पुन्हा परत गाडीत बसले. बोलू लागले, खूपच गरम होतंय, इथे जवळच माझा एक फार्म हाऊस आहे, काही वेळ आपण तिथे थांबूया, आराम करूया. मला काय प्रॉब्लेम होता? मालकाच्या सोबत मी त्यांच्या फार्मवर पोहोचले. मालक मला त्याच्यासोबत बेडरूममध्ये घेऊन गेले. खोलीचा ए सी फुल केला आणि मला त्यांच्या बेडवरच बसण्याचा इशारा केला. मी थोडं अंतर ठेवून बसले. तेव्हा मालकाने माझा हात पकडून स्वतःच्या जवळ खेचलं आणि बोलू लागले, मीना, तू खूपच सुंदर आहेस, त्यामुळेच तर मी तुला नोकरीवर ठेवलं आहे. मालकाच्या इतक्या जवळ असल्यामुळे मला अगदी दरदरून घाम फुटू लागला. मी हळूच माझी नजर खाली केली. तेव्हा मालक असं काही म्हणाला की मी अगदी हक्काबक्का झाले. मला मालकाकडून या अशा बोलण्याची वागण्याची अजिबातच अपेक्षा नव्हती. नोकरीच्या दुसऱ्याच दिवशी मालकाने अगदी मनमोकळेपणाने त्याच्या भावना माझ्याकडे व्यक्त केला. तो बोलू लागला, तू खूपच सुंदर आहेस आणि मला तुझ्यासोबत लग्न करायचं आहे, परंतु माझी एक अट आहे, या लग्नाबद्दल कोणालाच काही सांगायचं नाही. तुझ्या आणि माझ्या वयामध्ये खूप फरक आहे, त्यामुळे लोक वेगवेगळ्या चर्चा करतील, परंतु खरंच माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे. मालकाचं बोलणं ऐकून मी अगदी आनंदाने उड्या मारू लागले, कारण की माझ्या आतमध्ये देखील भावनांची आग लागली होती. मला देखील माझ्या घरातून सुटका पाहिजे होती. मालक मला एक वेगळं घर द्यायला देखील तयार होता. मी काहीही विचार न करता होकार दर्शवला. मालकाने मला मिठी मारली आणि बोलू लागले, आजच आपण लग्न करू. काही वेळातच त्यांनी एका वकिलाला आणि काही साक्षीदारांना तिथे बोलावलं आणि मग माझ्यासोबत लग्न केलं. मी ना माझ्या आईबद्दल विचार केला आणि नाही वडिलांबद्दल. काही विचार केला असेल तर तो फक्त आणि फक्त स्वतःचा विचार केला होता, स्वतःच्या भविष्याचा विचार केला होता. लग्नानंतर सर्व लोक निघून गेले तेव्हा मालकाने बेडरूमचा दरवाजा बंद केला आणि मग माझ्यासोबत वेळ घालवायला सुरुवात केली. सांगायला तर तो पंचावन्न वर्षांचा होता, परंतु त्याच्यामध्ये खूपच ताकद होती. काही वेळातच मी मालकापुढे निपचित पडले आणि मग हे असं रोजच होऊ लागलं. रोज मी ऑफिसला यायचे तेव्हा मालक कोणत्या ना कोणत्या बहाण्याने मला बाहेर घेऊन जायचे आणि मग तिथे जाऊन माझ्यासोबत त्यांची शारीरिक भूक भागवायचे. मला देखील त्याचा अजिबातच वाईट वाटत नव्हतं किंवा चुकीचं वाटत नव्हतं, कारण की मी मालकाची बायको होते आणि आम्हा दोघांमध्ये एक नैतिक संबंध होता. परंतु एक महिना देखील निघून गेला नव्हता आणि मला समजलं की मी गरोदर आहे. माझ्या आईवडिलांना तर माझ्या लग्नाबद्दल काहीच ठाऊक नव्हतं. त्यामुळेच मी सर्वात आधी मालकालाही बातमी सांगितली की मी तुमच्या मुलाची आई होणार आहे. हे ऐकताच मालकाच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहू लागला आणि मग मला बोलू लागला, चल मी स्वतः तुला डॉक्टरकडे घेऊन जातो. तो मला त्याच्यासोबत घेऊन निघाला आणि मग कितीतरी तास गाडी चालतच राहिली.
मी टेन्शनमध्ये आले. मी विचारलं की आपण कुठे जात आहोत, परंतु मालकाने माझ्या प्रश्नाचं काहीच उत्तर दिलं नाही. आणि मग जेव्हा ती गाडी थांबली तेव्हा माझा जीवच निघून गेला. आम्ही एका गावात होतो आणि गाडी एका हवेलीबाहेर थांबली होती. मी हैराणीने मालकाला पाहिलं तेव्हा तो बोलू लागला, तू माझ्या मुलाची आई होणार आहेस, त्यामुळेच मी तुला माझ्या घरी घेऊन आलो आहे. हे माझं गाव आहे, मी इथलाच मूळ रहिवासी आहे आणि शहरामध्ये माझ्या खूप साऱ्या कंपन्या आहेत. आता तू माझ्या वारसाला जन्म देणार आहेस, त्यामुळेच तुला आता या हवेलीमध्ये राहावं लागेल. मालकाचं बोलणं ऐकून मी घाबरले. मी माझ्या आईवडिलांना काहीच सांगितलं नव्हतं आणि मालक अचानक मला इथे घेऊन आले होते. मग जसं आम्ही हवेलीच्या आतमध्ये दाखल झालो तेव्हा तीन मोठ्या वयाच्या बायका मालकाला पाहून लगेचच मालकापुढे आल्या आणि बोलू लागल्या, तुम्ही येणार होता तर मला सांगायचं, आम्ही तुमच्या येण्याची तयारी केली असती. मालकाने त्या तिघींनाही पाहिलं आणि बोलू लागले, हिला भेटा, ही माझी बायको मीना आहे आणि माझ्या मुलाची आई होणार आहे. आजपासून ही याच हवेलीमध्ये राहील. त्या तिघी मला हैराणीने पाहू लागल्या आणि जेव्हा मालकाने मला त्यांची ओळख करून दिली तेव्हा माझ्या डोक्यावर आभाळच कोसळलं. मालक बोलू लागले, या तिघी माझ्या बायका आहेत आणि या तिघीही मला वारस देऊ शकल्या नाहीत, त्यामुळेच मी तुझ्यासोबत लग्न केलं आहे. आता तू माझ्या वारसाला जन्म देशील. मालकाने मला हे सांगितलं होतं की माझं लग्न झालं नाही, त्यामुळेच मी त्यांच्यासोबत लग्न केलं होतं. त्यांच्या तीन बायका बघून तर माझा जीवच निघून गेला. त्या तिघेही रागात बोलू लागल्या की आपल्या इथे घरंदाज बायकांसोबत लग्न करण्याचा रिवाज आहे, असं कुठल्याही ऐरागेरा बायकोसोबत असं कुठल्याही ऐरागेरा बाईसोबत लग्न करण्याचा रिवाज नाही. मग तुम्ही कशाला एका शहरातल्या बाईला इथे घेऊन आला आहात? मालक बोलू लागला, मी कुठे हिला माझ्यासोबत ठेवणार आहे? ही मूल जन्माला घालेल तेव्हा ते मूल मी तुमच्या कुशीत देईन आणि मग तिला पुन्हा शहरात सोडून येईन. मालकाने हे सर्व माझ्यासमोरच बोलून दाखवलं होतं. हे ऐकून माझ्या पायाखालील जमीन सरकून गेली. मी हैराणीने मालकाला पाहिलं तेव्हा तो बोलू लागला, आम्ही जमीनदार आहोत आणि आमचं लग्न घरंदाज बायकांसोबतच होतं, घरंदाज कुटुंबात होतं, शहरातल्या उन्हाळ मुलींसोबत नाही. शहरातल्या बायका मुली आमच्या बायका बनण्याच्या लायकीच्या नसतात. मी खूप मजबुरीने तुझ्यासोबत लग्न केलं आहे, कारण की मला माझ्यासाठी वारस पाहिजे होता, माझ्या कुटुंबासाठी वारस पाहिजे होता. तू इथे काही महिन्यांचीच पाहुणी आहेस, तुला काहीही त्रास होणार नाही. आणि मग मालकाने त्याच्या मोठ्या बायकोला सांगितलं की तू हिला हिच्या खोलीत कैद कर. आणि मालकाच्या मोठ्या बायकोने त्याच्या त्या आदेशाचं पालन केलं आणि मला खोलीमध्ये बंद केलं. मी रडत राहिले, ओरडत राहिले, दार ठोठावत राहिले, परंतु कोणालाही माझ्यावर दया आली नाही. मी माझ्या पोटावर हात फिरवला तेव्हा मला माझ्या कमनशिबावर रडू आलं. मी माझ्या आईवडिलांपासून इतकी मोठी गोष्ट लपवली होती, कदाचित त्याचीच मला ही शिक्षा मिळाली होती. मी आयुष्यात अगदी वेगाने पुढे जाऊ इच्छित होते, परंतु त्या नादात मी आता तोंडावर आपटले होते.
काश जर मी हे पाऊल उचललं नसतं तर आज इथे आले नसते. आणि हा विचार करून करून माझा जीव जात होता की जेव्हा माझं मूल जन्माला येईल तेव्हा त्याला माझ्यापासून हिरावून घेतलं जाईल आणि मला एखाद्या कचऱ्याप्रमाणे फेकून दिलं जाईल. मी कसं माझं मूल त्या तीन बायकांच्या हवाले करणार होते? माझं मन करत होतं की मी माझा जीवच द्यावा, परंतु माझ्यामध्ये इतकी हिंमत देखील नव्हती. पूर्ण आयुष्य मी माझ्या वडिलांना माझ्या आईवर अत्याचार करताना पाहिलं होतं. माझे वडील प्रत्येक रात्री माझ्या आईसमोर त्यांच्या प्रेमाचे किस्से ऐकवत होते. माहीत नाही त्यांचे किती बायकांसोबत संबंध होते. ते जे काही कमवायचे तो सर्व पैसा ते त्या बायकांवर उडवायचे आणि याच गोष्टीवरून आई आणि बाबांमध्ये रोजच्या रोज भांडणं होत होतं. आई जेव्हा कधी वडिलांना बोलायची की मुली तरुण होत आहेत, तुम्ही हे असं वागू नका, तेव्हा बाबा बोलायचे, तू तरुण राहिली नाहीस त्याला मी तरी काय करणार, स्वतःला बघ किती म्हातारी दिसतेस, तुझ्यापासून मला काहीच आनंद देखील मिळत नाही. मी रोज प्रयत्न करतो परंतु तुझ्याकडून मला काहीच आनंद मिळत नाही. बाहेरच्या बायकाच मला खुश करतात. हे सगळं बोलणं ऐकून ऐकून मी अगदी शर्मेने चादरीमध्ये लपून जायचे. जेव्हा कधी माझे वडील जास्त नशेमध्ये असायचे तेव्हा आईवर जबरदस्तीने अत्याचार करण्याचा प्रयत्न करायचे. आई वडिलांमध्ये रोजच्या रोज होणाऱ्या या गोष्टींमुळे मला खूपच कमजोर केलं होतं. मला माझ्या घराचा तिरस्कार वाटू लागला. माझे वडील त्यांना तरुण मुली असून देखील इतर स्त्रियांसोबत संबंध ठेवत होते. कधीकधी तर माझं मन करायचं की वडिलांची कॉलर पकडावी आणि बोलावं किमान माझ्यासमोर तरी हे असं काही बोलू नका. जेव्हा ते एखाद्या परस्त्रीच्या शरीराबद्दल आईला सांगायचे तेव्हा मी शर्मेने लाल व्हायचे. आईची अवस्था देखील काहीशी अशीच व्हायची. आईला अंदाज होता की मला त्यांच्या या बोलण्याने रात्री जाग येते किंवा मी जागी असते, त्यामुळेच दुसऱ्या दिवशी आई माझ्या नजरेला नजर मिळवत नव्हती. या सर्वांपासून वैतागूनच मी घरातून निघाले होते आणि माझी इच्छा होती की मला शांततेचं आयुष्य मिळावं, एक असा पुरुष माझ्या आयुष्यात यावा जो माझी काळजी घेईल. मोठ्या वयाच्या माणसासोबत लग्न देखील मी याच कारणामुळे केलं होतं की त्याला माझ्यासारखी तरुण बायको मिळाली, त्यामुळे तो मला अगदी राणीसारखा ठेवेल, माझ्या वडिलांसारखं कधीच तक्रारी करणार नाही. परंतु मला अंदाजच नव्हता की मी स्वतःच्या हाताने स्वतःच्या पायावर कुऱ्हाड मारली आहे. मला त्या हवेलीमध्ये कैद राहून कितीतरी महिने निघून गेले. माझी अवस्था प्रत्येक दिवसागणिक खराब होत होती. मी जेवण सोडून दिलं होतं. माझ्या सवती माझ्या जवळ यायच्या आणि माझ्यासोबत खूप वाईट व्यवहार करायच्या. मला खूप वाईट साईड बोलायच्या आणि सरळ शब्दात सांगायच्या की एकदा का मूल जन्माला आलं की तुला पुन्हा शहरामध्ये फेकलं जाईल. परंतु देवाची कृपा अशी झाली की जेव्हा मुलाचा जन्म झाला तेव्हा माझ्या त्या अशक्त शरीरामुळे मेलेलं मूल जन्माला आलं आणि डॉक्टरने सांगितलं की आता कदाचित मी कधीच आई होऊ शकत नाही, कारण की खूप सारे कॉम्प्लिकेशन निर्माण झाले होते.
मेलेलं मूल पाहून माझा मालक अगदी ओरडत ओरडत रडू लागला. तो कित्येक वर्षापासून मुलासाठी तरसत होता आणि मुलासाठीच त्याने हा चुकीचा मार्ग स्वीकारला होता. कदाचित यामुळेच देवाने पुन्हा एकदा त्याच्या पदरात मूल टाकलं नव्हतं. जेव्हा त्याला समजलं की मी आता आई होऊ शकत नाही, तेव्हा त्याने पुन्हा मला माझ्या घरी सोडलं आणि सोबतच मला घटस्फोट देखील दिला. मी बर्बाद होऊन माझ्या घरी परत आले होते, परंतु माझ्या मालकाच्या हातात देखील काहीच आलं नव्हतं. मला पाहताच माझ्या आईने मला मिठी मारली. रडून रडून विचारत होती की तू इतक्या महिन्यापासून कुठे होतीस? मी आईला सुरुवातीपासून शेवटपर्यंत सगळं काही खरं खरं सांगितलं. आईने लाजेने तिची मान खाली घातली आणि बोलू लागली की ही सर्व माझी चूक आहे. जेव्हा एक बाई एका चुकीच्या पुरुषासोबत आयुष्य घालवते तेव्हा तिच्या मुलांची देखील अशाच प्रकारे बर्बादी होते. जर त्या बाईने अगदी योग्य वेळेवर योग्य निर्णय घेतला तर तिच्या मुलांना असा त्रास भोगावा लागत नाही. जर मी योग्य वेळेवर योग्य निर्णय घेतला असता, तुझ्या बापाविरुद्ध आवाज उठवला असता, तुझ्या बापाचा अत्याचार, माझ्या नवऱ्याचा अत्याचार सहन केला नसता, तर कदाचित तू देखील या चुकीच्या मार्गावर गेली नसतीस. आज मी पुन्हा एकदा त्याच खोलीमध्ये कैद आहे. माझी अवस्था पाहून माझा बाप सुधारला आहे. त्याला समजलं आहे की त्याच्या चुकीच्या कामामुळे काय परिणाम झाला आहे. मी देखील माझ्या चुकीची खूप मोठी शिक्षा भोगली आहे, परंतु ज्याने माझ्यासोबत वाईट केलं, सुख तर त्याला देखील मिळालं नाही. सर्वांनीच स्वतःच्या चुकीची शिक्षा भोगली आहे. मित्रांनो, जर तुम्हाला कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच छान छान कथा पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.